दक्षिण सोलापूर तालुक्यातील विष्णुपंत देशपांडे इंग्लिश मीडियम स्कूल मंद्रुप या ठिकाणी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालंय. जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर आणि पंचायत समिती दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे तालुकास्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, संस्थेचे संस्थापक येलप्पा खंदारे, निरंजन ख्याडे, मुख्याध्यापिका शिंदे, तालुका क्रीडा सचिव गिरीश गुरव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना मळसिद्ध मुगळे म्हणाले, अलीकडील काळात मैदानी खेळांशी वानवा विद्यार्थ्यांमध्ये दिसून येते. मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य धोक्यात आलंय. विद्यार्थ्यांना जर मनानं कणखर आणि शरीरानं मजबूत व्हायचं असेल तर मैदानी खेळाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थी सगळेच खेळ मोबाईलमध्ये खेळतायत, पण खेळ हे मैदानावर खेळायचे असतात. त्यामुळे आपल्या शरीराचा पर्यायाने आपल्या बुद्धीचा विकास होतो, असं मुगळे यांनी सांगितलं. याप्रसंगी श्री विष्णुपंत देशपांडे इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष यलाप्पा खंदारे तसेच शिक्षक वृंद यांच्यासह उपस्थित खेळाडूंचे उपस्थित खेळाडूंचे तालुक्यातील शाळांचे क्रीडा शिक्षक, खेळाडू उपस्थित होते.
तालुक्यातील अ, वेगवेगळ्या गावातून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विष्णुपंत देशपांडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं अ, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. कारण अ, क्रीडा, खेळ हे माणसाच्या जीवनाचं अविभाज्य घटक आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी, त्यांचं मानसिक आरोग्य चांगल्यासाठी चांगलं राहण्यासाठी व शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी आज नितांत क्रीडे क्रीडा म्हणजे खेळाची म, प्रत्येक मुलाला खऱ्या अर्थानं गरज आहे आणि ती गरज ओळखून शालेय लेवलला खेळामध्ये जास्तीत जास्त शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मैदानी खेळामध्ये आणावी ही विनंती तालुक्याच्या वतीनं करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.